हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? Welcome back to my channel. आणि मी खूप दिवसानंतर आली आहे, आज ब्लॉग आणलेला आहे. सो ब्लॉगमध्ये तर खूप काही आहे, पण चला म्हटलं आता एखादा तरी विषय काढावा. आजचा मोसम पण खूप छान आहे आणि थोडा थोडा आभाळ वगैरे, खूप भरपूर आभाळ आलेला आहे. असं वाटते की आता भरभर भरभर पाऊस येईल. खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला आहे, कारण की खूप मोठं रिझन होतं. मी तर विचार केला होता की माझ्या भावाच्या लग्नाचे सगळे व्हिडिओ अपलोड करील आणि सगळे व्हिडिओ बनवेल, तर असं काही झालं नाही आहे. सो गाईज, केस असे विखरून जातात. सकाळची वेळ आहे, छान मस्त मोसम पण खूप छान आहे, खूप मस्त वाटत आहे. बघा, दाखवते तुम्हाला. वर आली आहे मी. ब्लँकेट टाकलेलं आहे मी वाळू, तर वाळून राहिला आहे खूप. तर पावसामुळे कपडे खूप वाळले नाही. बघा मोसम किती मस्त आहे. असं वाटते की आत्ताच पाऊस येईल आणि खूप जोरात पाऊस येईल असं आभाळ झालेलं आहे बघा. तसे पावसाळ्यामध्ये असंच राहते. खूप असं झालेलं आहे. थोडे थोडे कपडे टाकले मी, कालचे कपडे वाळले नाही तर त्याच्यामुळे ब्लँकेट वगैरे धुतलं, त्याच्या ब्लँकेट पण टाकलेलं आहे. सो गाईज, मी आज I mean खूप दिवसानंतर ब्लॉग बनवला. तर माझे इतके दिवस व्हिडिओ आणि ब्लॉग का नाही आले? कारण की माझ्या मोबाईलमध्ये प्रॉब्लेम होता आणि मोबाईल नसल्यामुळे व्हिडिओ तर काढू नाही शकत आणि अपलोड पण करू शकत नाही. माझी खूप इच्छा होती खूप की भावाच्या लग्नामध्ये खूप व्हिडिओ काढायचे आणि खूप ब्लॉग वगैरे बनवायचे. सगळं माझं जे मी विचार केला होता ते काही झालेलं नाही आहे. खूप नाराज मन झालं मग माझं मोबाईलमुळे. मोबाईलनी साथ नाही दिला माझ्या. आता कंटिन्यू 8 दिवस मोबाईल खराब राहिला, त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ काढू शकले नाही. आता 2 दिवस झाले आहे व्हिडिओ अपलोड करत आहे.
माझी खूप इच्छा होती की लग्नाचे व्हिडिओ सगळे अपलोड करायचे. खूप खूप इच्छा होती आणि खूप म्हणजे असं केलं होतं तयार की जसं नाही मी सगळे व्हिडिओ अपलोड करेल आणि ब्लॉग पण खूप छान छान बनवेल, हळदीपासनं मेहंदीपासनं वगैरे सगळे सगळे. तर तसं काही झालेलं नाही, माझा मोबाईलनी मला साथ दिला नाही. आणि दुसऱ्याचा मोबाईल म्हटलं की थोडंसं अनकम्फर्टेबलच होते, त्याच्यामुळे मी काही यूज केलेलं नाही आहे. बघू आता कोणता दिवस येते तसा व्हिडिओ. खूप खूप इच्छा होती माझी सगळी, म्हणजे असं खूप नाराज मन झालं माझ्या मोबाईलमुळे, खूप जास्तच नाराज मन झालं. जाऊ दे म्हटलं, आणखी येईल असे दिवस, आणखी लग्नाचे असे खूप इच्छा होती, खूप खूप इच्छा होती माझीवाली की व्हिडिओ खूप म्हणजे हळदीपासनं मेहंदीपासनं जे काही छोटे मोठे प्रोग्राम होते, जसे की आमच्या ह्याच्यामध्ये हळद नेतात वगैरे देवीजवळ, ते सगळं सगळं मी ब्लॉग बनवणार होती. तर असो, आता मोबाईलच नाही राहणार सोबत तर व्हिडिओ बनवणं कसं होणार आहे ते तर तुम्ही समजू शकता. त्याच्यामुळे बघू आता, छोटा भाऊ आहे त्याच्या लग्नामध्ये खूप प्रयत्न केला होता मी की लवकर रिपेअर होईल मोबाईल, पण मोबाईल पण काही लवकर रिपेअर नाही झाला. त्याच्यामुळे तर खूप असं म्हणजे माझं सगळं मन त्या व्हिडिओमध्ये आणि ब्लॉगमध्ये होतं की आता कसं करू, काय करू वगैरे वगैरे. मन पण लागत नव्हता. एक कशी एक हॅबिट होऊन जाते आणि एक तुमच्यासोबत मन जुळण्याचं <clears throat> मन जुळून जाते की नाही सगळी गोष्टी आणि सगळ्या सवयी, I mean जसं की आपल्या जीवनात काय होत आहे ते तुमच्याकडे शेअर करायचे आणि तुम्हाला सांगायचं, असं मला खूप वाटत होतं. त्याच्यामुळे थोडंसं नाराज पण मन होतं माझं झालं. तर मी तेच म्हणते की आता नाही, <laughs> पुढल्या वेळेस असं काही नको व्हायला. काही गोष्टी आपल्या मनासारख्या नाही झाल्या तर वाटते नाराज मन होते आणि माझं पण तसंच झालं आहे. तर खूप म्हणजे खूप नाराज होतं माझं मन. लग्नामध्ये पण असं खूप उत्साहाने असं काही केलं नाही, तर सगळं मन माझ्या त्या मोबाईलमध्ये, पण माझा मोबाईल पण इतक्या लवकर रिपेअर नव्हता होत त्याच्यामुळे. सो गाईज, अशी माझे लग्नाचे दिवस गेले. असं नाही की लग्नाचे दिवस खूप छान गेले, खूप मस्त गेले, पण मी vlog नाही बनवू शकले, विडिओ नाही बनवू शकले, त्याच्यामुळे थोडंसं नाराज मन झालेलं आहे माझं. आणि आता 2 दिवस झाले माझा मोबाईल आला, तर रिपेअर करून आला मी. तर आता 2 दिवस झाले व्हिडिओ अपलोड करत आहे. सो गाईज, प्लीज मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो शकेल तर तितकेच तितकंच सपोर्ट करा आणि लाईक अँड शेअर करा माझ्या व्हिडिओला. तुमच्यामुळे, तुमच्या सपोर्टमुळे मी समोर पण जाऊ शकत नाही. So guys, please, please, please मला सपोर्ट करा. चला तर मी आजचा व्हिडिओ इतकंच ठेवते आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये येते, नेक्स्ट ब्लॉगमध्ये येते. चल ठीक आहे, चला बाय, पुन्हा भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye guys.